तू आहेस ना ते मला कधी कसं जमलं नाही ए नाही पण अगदी छान गाडी ढोली झाली मस्त अजून तशीच जशी तू त्या मनमोहनला गाण्यास दिसतेस ना तशीच दिसतेस थँक्यू अशोक मामा मध्ये तू येणार आहेस आणि त्याच्यासाठी थँक्यू सो मच आणि मस्त वाटतंय की एक खूप परेशाने तो अशोक बरोबर काम करू शकतो त्याचाच मला खूप आनंद आहे कारण कसा आहे असा एक तगडा आपला पोस्टार असला पाहिजे hmm. आणि तो म्हणजे पद्मश्री अशोक सराफ <laughs> पद्मश्री महाराष्ट्र भूषण oh. आता तर जास्तच वजनदार आहे त्यामुळे हा माझा पोस्टार त्याच्याबरोबर काम करण्याची एक तुम्ही खूप सिनेमे खूपच म्हणजे माझ्या सगळ्या सिनेमामध्ये अशोक असायचाच माझा हिरो त्यामुळे मला वाटतं वीस पंचवीस तरी केलीच हिरो किंवा वीस तरी हंड्रेड पर्सेंट आहेत आणि आता अशोक बाबा या सिरियल मध्ये एंट्री होते आणि काय स्पेशल असणार आहे तुझं म्हणजे असं काही स्पेशल म्हणजे आता हे बघ नाच तर असणारच आहे मला वाटतं कारण नृत्य असलंच पाहिजे तू आहेस नृत्य आणि गायन दोन्ही असलं पाहिजे सुंदर गातेस तू थँक्यू व्हेरी मच म्हणजे तुला तरी वाटतंय ना मी बाथरूम सिंगर पण तर अशोक नेहमी म्हणायचा सेट वर गेल्यावर प्रमुख नाचकाम वर्षा भाऊ त्यामुळे मला नाचकाम जास्त लावू नका नृत्याचा सेट हे आला सीन कंटाळायचा नृत्याचा नाचायला लावा प्रमुख नाच मग आम्ही ते मुंबई ते मॉरिशस असो किंवा सगळीकडे बोंबा आणि मग अश्विनी येणा ते त्याच गाणं होतं अर्थात आणि उधळीत ये रे मुला देवादे असे दोघेही लपवून बसतात मला त्यामुळे आज मला फार आनंद होतोय की मी अशोक बरोबर सीन करणार आहे आणि एक मी त्याच्याबरोबर ती जी कम्ब्रॉइड्री मी एन्जॉय केली होती ती जी मैत्री ते सख्य इतकं सुंदर होत के आणि सगळ्या आमच्या अशोक मामा टीम तर्फे खरंच थँक्स एक मस्त दमदार ऍक्ट्रेस अशोक मामा मध्ये लोकांचं इतकं मनोरंजन होणार खूप वर्षांनी त्यांना अशोक सराफ आणि वर्षा उसगावकर परत छोट्या पडद्यावरती पहिल्यांदाच बघायला मोठ्या पडद्यावरती यांची जोडी खूप फेमस होती त्यांनी खूप काम केलं एकत्र पण छोट्या पडद्यावरती प्रथमच येत आहेत ते अगदी बरोबर सराफ आणि वर्षा उसरावकर ती एक गंपत लोकांना बघायला मिळणार आहे आणि खूप म्हणजे मी पण एक प्रेक्षक म्हणून सुद्धा खूप उत्सुक आहे त्याची बायको तुझी मैत्रीण म्हणून पण उत्सुक आहे की कसं काय छान अँड आय एम सो शुअर की ऑलरेडी कसं असतं ना तुमची ती देवाण ठेवाण अभिनयाची इतकी इतकी वर्ष तुम्ही एकत्रित काम केलेले छान आहे तर तुम्ही परत काम करायला लागाल तेव्हा परत ती सेम मला वाटत त्याच याने आणि अशोक मला नेहमी म्हणायचा की तू हे रिहर्सल केलं म्हणजे आता रिहर्सल मध्ये केलं नव्हतं कसं सगळं आता मी त्याला सांगणार आहे आता मला काय सांगू नको मी रिहर्सलमध्ये वेगळं करेन कदाच मध्ये वेगळं करेन त्यामुळे थँक्यू व्हेरी मच खरंच छान वाटतंय बरोबर ऑल द बेस्ट थँक्यू थँक्यू सो ऑल द बेस्ट फॉर अशोक थँक्यू मी लॉट नमस्कार मित्रांनो मी वर्षा उसगावकर आणि माझी मैत्रीण तुमच्या आवडीची स्टार निवेदिता सराफ तर मुख्य म्हणजे मी आणि अशोक सराफ पहिल्यांदाच छोट्या पडद्यावर एकत्र येत आहोत कलर्स मराठीच्या अशोक मामा या बारिकेमध्ये तीन ऑगस्ट पासून रोज रात्री साडेआठ वाजता फक्त आपल्याला कलर्स मराठी माहिती